Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतच्या ऑलिअँडर सॉल्ट पंचतारांकित हॉटेलमध्ये हाऊसकीपिंग करणाऱ्या कर्मचाऱ्याचा मृत्यू. कर्जत तालुक्यातील मांडवणे येथील समीर करवंदे वय 33 या युवकाचा मृत्यू ऑलिअँडर सॉल्ट या पंचतारांकित अलिशान हॉटेलमध्ये झालेला आहे. ही घटना दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. सुमारे 150 एकर जागेत उभारलेल्या सॉल्ट हॉटेल आणि ऑलिअँडर फार्म या अलिशान रिसॉर्टमध्ये समीर करवंदे हाऊसकीपिंग विभागात 1.5 वर्षापासून कार्यरत होता. नेहमीप्रमाणे कामाच्या ठिकाणी तो काही साहित्य आणण्यासाठी आपल्या रूममध्ये गेला, मात्र काही वेळाने तो रूममध्येच मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा सहकारी एका कामानिमित्त तेथे आला असता त्याला जमिनीवर पडलेला त्याने पाहिलं. तातडीने त्याला उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केलं आहे. समीर करवंदेचा मृत्यू नेमका हृदयविकाराच्या झटक्याने झाला की अन्य काही कारणामुळे याबाबत अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मृत समीर करवंदे याचे नातेवाईक मोठ्या संख्येनं कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. यावेळी रुग्णालय परिसरात एकच गर्दी झाली. घटनेनंतर कर्जत police ठाण्याचे police उपनिरीक्षक किरण नवले यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केलेली असून अधिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या घटनेमुळे पंचतारांकित सॉल्ट हॉटेलमध्ये खळबळ उडालेली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.